अपघाताचा मार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघात झाला आहे. बोलेरो कार ट्रकला धडकल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तीन जणांना जागीच मृत्यू झाला, तर चार गंभीर जखमी झाले. या भीषण अपघातात बोलेरो कार घटनास्थळावरून दीड किलोमीटर अंतरापर्यंत फरफटत.
बन्सी धोंडीराम राठोड, कुमारी योगेश जाधव वय बावीस, कमला बन्सी राठोड असं भीषण अपघातात मृत्युमुखी पडलेल्या एकाच कुटुंबातील तिघांचे नाव आहे. तर रामसिंग बालसिंग राठोड, शीतल बालसिंग राठोड, मयंक योगेश जाधव आणि नेहा बनसिंग राठोड या अपघातात गंभीर जखमी झालेल्यांचे नाव आहे. वैजापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान या प्रकरणी अशी माहिती की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथून जाणाऱ्या समृद्ध महामार्गावर जांबरगाव येथील चॅनल नंबर एकशे चारशे वीस या ठिकाणाहून आयशर ट्रक हा समृद्धी महामार्गावरून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं जात होता. भरधाव वेग असलेल्या आयशर ट्रकला पाठीमागून वेगात येणाऱ्या बोलेरो कारने मागून जोरात धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की या बोलेरो कार अक्षरशः एक ते दीड किलोमीटर अंतरावर फरफटत गेली. प्राथमिक माहितीनुसार या कारमध्ये आठ प्रवासी होते. यापैकी एकाच कुटुंबातील तीन प्रवाशांना जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. यावेळी पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. दरम्यान हा अपघात नेमका कसा झाला, अपघाताला कोण जबाबदार हे अद्याप समजू शकलं नाही. या प्रकरणाचा तपास सध्या पोलीस करतायत.